नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Abhishek Thigale combine mentor official मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर तुम्हाला मागं बघून असं वाटत असेल डेटा इंटरप्रिटेशनचं लेक्चर आहे का काय, तर तसं काय नाहीये. काल आपली पहिली ऑफलाईन टेस्ट सिरीज पुण्यामध्ये एका शाळेमध्ये पार पडली. तर त्या ऑफलाईन टेस्ट सिरीजचा निकालाचं मागचं चित्र आहे ते तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, आपला पेपर 11 ते 12 या वेळेत सेम आयोगासारख्या पद्धतीने पार पडला. तुम्ही माझ्या चॅनलवर एखादा व्हिडिओ बघितला असेल, माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला व्हिडिओ बघितला असेल, ठीक आहे. तर त्या पूर्ण सेम वातावरणामध्ये आपला एकदम शांततेमध्ये पेपर पार पडलेला आहे. आयोगाच्या प्रश्नांच्या सारखी रचना करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला होता, मग ते कागदाच्या डिझाईन पासून असू दे नाहीतर प्रश्नाच्या क्वालिटी पर्यंत असू दे. ठीक आहे, तर असे मुलांचे फीडबॅक सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा स्वतः तो पेपर आता बऱ्याच ठिकाणी आता व्हायरल होतच असतो झेरॉक्स सेंटरला वगैरे, तर तुम्ही सुद्धा तो पेपर हातात घेऊन बघू शकता की बाबा प्रश्नांची रचना कशी आहे, प्रश्नांची क्वालिटी कशी आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त आम्ही आता यावेळी एक नवीन अशी गोष्ट करून आलोय, घेऊन आलोय तुमच्यासाठी, की जी खूप तुम्हाला मोटिवेट करेल, अभ्यास करायला मदत करेल आणि तुम्हाला एका दिशा दाखवायचा प्रयत्न करेल. तर ती गोष्ट म्हणजे काय, हा काल झालेला जो पेपर आहे 11 ते 12 पेपर झाल्यानंतर 12:15 वाजता आपली आन्सर की आणि सर्व विषयांचे लेक्चर 12:15 वाजता ऍपवर अपलोड झाले आहेत. तुम्ही विचार करा, ही खरंच छोटी गोष्ट नाहीये, कारण मी बऱ्याच ठिकाणी काम करतो, बऱ्याच ठिकाणी लेक्चर घेतो. बऱ्याचदा असं होतं की 2-2 3-3 दिवस लेट होतं, पण काही शिक्षकांकडून लेक्चर्स अपलोड होत नाही. ठीक आहे, पण आम्ही ही एकच गोष्ट आता ध्यानामध्ये घेतली होती की काही होऊ दे, पोरांना 12:15 वाजता आपले एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ मिळाले पाहिजेत आणि ते सगळे 12:15 वाजता 7च्या 7 सब्जेक्टचे एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ मिळाले. तेव्हाच आम्ही आन्सर की सुद्धा अपलोड केली होती. पण एक उत्सुकता असते, किती मार्क्स पडले आम्हाला आयतं कळावं, किंवा एक मार्कशीट तयार व्हावी, किंवा एक काय म्हणतो रँक वाईज तयार व्हावं. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीनं एक सेटअप सॉफ्टवेअर तयार केलं होतं की ज्याच्यामध्ये मुलांना रँक वाईज त्यांचे मार्क्स कळून जातील. ठीक आहे, तर इकडे आहे ना, इकडे मुलांचे नंबर वगैरे आहेत, त्यामुळे ते मी हे केलं, स्किप केलेलं आहे. अशा आडव्या पट्टीत मार्क्स आहेत सगळे रँक वाईज, रँक 1 2 3. मग शाळेत कसं दोघांना सेम मार्क असेल तर 4, तर तशा पद्धतीनं. ठीक आहे, तर हा पहिला रँकचा पोरगा आहे, तर त्याचे विषयानुसार मार्क आपण दिलेले आहेत, current, history, economy, polity, geography, science, maths, आणि मग त्यांचे टोटल आणि त्याचा रँक. तर आपण जर टॉपरच फक्त बघायचं झाला तर 66.25 हे आपल्या रँक 1 असलेल्या विद्यार्थ्याला मिळाले आहेत. आणि त्याप्रमाणे सगळे जेवढ्या 421 मुलांनी आपला पेपर दिला होता तर त्या सगळ्या 421 मुलांचे मार्क असं आपण त्या ऍपमध्ये त्यांच्या त्यांच्या बॅच त्यांनी जी घेतली ऑफलाईनची, तर त्याच्यामध्ये अपलोड करून त्यांनाच फक्त बघण्यापुरतं आपण हे केलेलं आहे. ते नंबर सर्च करून त्यांचे सगळे मार्क्स बघू शकतात की आपल्याला कुठल्या विषयात किती किती मार्क्स पडलेले आहेत. आणि यानुसार मग एक उत्साह राहतो की माझं पहिल्या टेस्टला किती होते, पुढच्या टेस्टला किती, मी किती वेळा रँकवर होतो, एक अंदाज कळून जातो की आपल्याला किती अभ्यास करायची गरज आहे आणि किती नाही. तर हे तर झालं रँकिंगसाठी.
पण त्याला जर स्वतःच अजून व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस करायचं असेल तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला अजून एक रिझल्ट दाखवतो, तो म्हणजे हा. तर ह्यात मी आपला जो रँक 1 आहे त्याची ही शीट घेऊन आलेलो आहे. तर याच्यात काय माहित आहे का, विषयानुसार current, history, economy, polity, geography, science, maths याचं काय केलंय बघा, राईट किती, रॉंग किती आणि त्यांना ब्लँक किती सोडलेत. म्हणजे कुठले कुठले प्रश्न करंटचे, हिस्ट्रीचे राईट किती सोडवलेत, ठीक आहे, हिस्ट्रीचे राईट किती सोडवलेत, रॉंग किती आलेत, ब्लँक किती आहेत, परत इकॉनॉमी, परत पॉलिटी, जिओग्राफी, सायन्स, मॅथ्स असं सगळ्याचं, आणि पुढे जाऊन तिकडे टोटलचे पण सगळ्यांमध्ये त्यानं काय काय केलं, कशा कशा पद्धतीनं. मग ह्याच्यावरून पण कळतं की आपल्याला फॉर एक्झाम्पल हा जो कोण टॉपर आहे आपला, ठीक आहे, तर त्याचं मी असं एवढ्यावरून अंदाज काय लावू शकतो की बाबा हिस्ट्रीचे त्याचे 10 पैकी टोटल 10 प्रश्न होते तर 8 बरोबर आहेत, 2 चुकलेत. करंटचे 15 होते तर 15 पैकी त्याचे 6 चुकलेले आहेत. मग त्याला इकॉनॉमी 4च चुकलेत 15 पैकी, अवघड आहे विषय इकॉनॉमी सुद्धा. पॉलिटी 2 म्हणजे पॉलिटी चांगला आहे, ठीक आहे, पॉलिटीवर त्याची पकड आहे असं आपण म्हणू शकतो, ठीक आहे. जॉग्राफी 3च प्रश्न चुकलेले आहेत त्याचे, बरोबर. सायन्सचे किती प्रश्न चुकलेत, 5 चुकलेत. इव्हन मॅथ्स मध्ये पण पकड आहे, 20 पैकी 5 चुकलेत फक्त मॅथ्स मध्ये, 15 बरोबर आहेत मॅथ्स मध्ये, म्हणून तर तो टॉपर आलाय, बरोबर. तर हे असं प्रत्येक मुलाचं जे जे ऑफलाईनची टेस्ट सिरीज देतील ते प्रत्येक मुलाचं आम्ही असं करून देणार आहे. त्याला फक्त काय करायचं, नंतर पेपर झाला की नंतर जायचंय, एक दुपारी 3 वाजेपर्यंत हे सगळं रेडी होतं आपलं. ही फाईल ओपन करायची, तुमचा नंबर म्हणजे तुमचा रोल नंबर आहे, त्यानं टाकायचं ते, त्याला सगळं कळतं. 2 फाईल असणार, एक रँकिंग वालं मगाचं आणि एक स्वतःचं असं अनालिसिस वालं. तुम्हाला ती फाईल ओपन करून तुमचा मोबाईल नंबर सर्च केला त्याच्यात की झालं, तुमचं सगळं कळतंय तुम्हाला डिटेल अनालिसिस की मी कुठल्या प्रश्नात काय काय केलंय. आता या मुलाचा जर विचार केला, त्यानं ब्लँक एक पण सोडला नाहीये, ब्लँक एक पण सोडला नाहीये. आणि मी नेहमी ऍज अ मॅथमॅटिक्सचा टीचर म्हणून तुम्हाला काय सांगतो, प्रोबॅबिलिटीचा अंदाज घेऊन सांगतो, शोधून शोधून गोल करा. असाच प्रश्न स्किप झाला पाहिजे की जो तुम्ही आयुष्यात कधी बघितलाच नाहीये, नाहीतर सगळे प्रश्न तुमचे सोडवलेच गेले पाहिजेत, तरच ती प्रोबॅबिलिटी मॅच होते. 4 पैकी 1 बरोबर आलं तर नील होणार आहेस तू, नील नाही, थोडस मार्क एक्स्ट्राच मिळतात 0.25, ठीक आहे. मग दिसतंय टॉपर याचं कारण, ठीक आहे, का टॉपर याचं कारण का म्हणतोय, पॉलिटी जे सगळ्यांचं चांगलं आहे ते त्याचं बी चांगलं आहे, इकॉनॉमी, जॉग्राफी हे जे 3 विषय आहेत मी नेहमी म्हणतो की तुमचे चांगले पाहिजे. हिस्ट्री चांगलंच आहे, करंट ठीक आहे, 5 चुकले, आजकाल तर करंट सगळ्यांना माहित आहे काय कसं. परत सायन्स आणि मॅथ्स ह्याच्यामध्ये पण पकड आहे. ज्याचं सायन्स मॅथ्स करंटला चांगले मार्क येतात तो नेहमी सिलेक्टच असणार. कारण इकॉनॉमी, पॉलिटी, जॉग्राफी सगळ्यांचं त्याच लेवलवर असतंय. सगळा फरक कुठे पडतो? करंट, मॅथ्स आणि सायन्स. आणि हिस्ट्रीचं काय खूपच वाचताल तर कोणालाच येणार नाहीये वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथातून टाकलं तर. तर आजचा हे करायचा विषय दोन होते की रिझल्ट आपण खूप छान पद्धतीने लावतोय. आता कोणीही अशा पद्धतीने रिझल्ट लावत नाहीये, तर याचा सुद्धा मुलांना काहीतरी बेनिफिट व्हावा. आणि मी तुम्हाला टॉपरचं मार्कशीट यासाठी दाखवतोय, याला थोडासा आदर्श पकडून जर तुम्ही तुमचा पण अभ्यास सुरू केला की बाबा काय कसं कसं करायला लागतंय, तर ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला लक्षात घेऊन तुम्हाला पुढच्या टेस्ट सिरीजसाठी आपला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, नक्की तुम्हाला ही जी आपली रिझल्ट लावण्याची पद्धत आहे ती तुम्हाला थोडंफार तरी तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी मदत करेल. आपण कुठं कमी पडतोय ना, आता आपल्याला कशावर जास्त काम करायला लागणार आहे, आणि त्या दृष्टीने हा सगळा आमचा प्रयत्न असणार आहे. तुमचे सगळे फीडबॅक, सगळ्या सूचना तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता कधीही केव्हाही. आपण त्याच्यावर काम करूनच ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. सध्या तरी तुमचं महत्वाचं काम काय आहे, पेपर 1 झालेला आहे, डिस्कशन आम्ही कालच टाकलेले आहेत. 2 ते 3 दिवसात सगळे डिस्कशन नीट व्यवस्थित बघायचे आणि तुमचा तुमचा अभ्यास परत चालू करायचा, परत टेस्ट 2 नंतर परत हेच सगळं. तर ह्या प्रकारे तुम्हाला तुमचं अभ्यासाला गती द्यायची आहे आणि मग तुम्हाला स्वतःला चेकआउट करून घ्यायचं आहे की मी कुठं कमी पडतोय आणि मला कशावर जास्त काम करायची गरज आहे. तर फक्त एवढंच सांगण्यासाठी इथं आलो होतो. आतापुरतं मी इथंच थांबतो. तुमच्या सगळ्यांना all the very best. Thank you so much.